आमदार माननीय सौ सीमाताई महेश हिरे यांच्या वाढदिवसानिमित्त सिडको परिसरातील सामाजिक कार्यकर्ते दिव्यांग पती पत्नी घुगे परिवाराच्या वतीनं रामलीला एज्युकेशन सोसायटी संचलित दिव्यांग रामदास रौंदळ बाबा शनी मंदिर पंडितनगर सिडको नाशिक येथे बाळासाहेब घुगे व सौ यमुनाताई घुगे यांच्या सौजन्यानं अपंगांसाठी असणारी तीन चाकी सायकल, स्वतःची नवीन सायकल रौंदळ बाबा यांना स्वखुशीनं शनी मंदिर सिडको येथे नाशिक येथे 6/7/2024 रोजी देण्यात आली. याप्रसंगी माननीय आमदार सीमाताई हिरे यांनी शुभेच्छा दिल्या. तसेच हरिभक्तपरायण राधाताई सानप बीड, ज्येष्ठ उद्योगपती बुधाजी दादा संपानसरे, मंडल अध्यक्ष रवी पाटील, प्रदीप बेसकर, रणजित आंधळे, प्रसिद्ध अधिकारी सिन्नर नाशिक शनी मंदिर अध्यक्ष प्रभू काकड, सिडको मंडल सरचिटणीस राजेंद्र जडे, पोलीस मित्र नाशिक, नाशिक यांच्या जिल्हाध्यक्ष विठाबाई पगारे, जान्हवीताई बिरारी, ओबीसी महिला जिल्हाध्यक्ष महादू घुगे, रामभाऊ चौधरी, त्याचप्रमाणे परिसरातील सर्व नागरिक या कार्यक्रमास उपस्थित होते. वृत्तसंकलन अधिकार न्यूज, संचालक संपादक प्रवीण नेटावणे, नाशिक रोड, नाशिक.
शनी मंदिरात आज मी दर्शनाला आलो होतो. तसं नेहमी येतो मी, पण आज मी बघितलं आमचे बंधू मुकेश भाऊ साने आणि आमचे घुगे बाबा यांनी, घुगे बाबा हा यांनी अपंगाची काय जाणीव असते, अपंगासाठी काय केलं पाहिजे हे त्या संघटनेत आज काम करतात आहे. आणि त्यांच्या माध्यमातून त्यांनी आज गेल्या बरेच वर्षापासून आज बाबा इकडं मी बघतोय शनी मंदिरात रौंदळ बाबा 15 वर्ष आले यांना आज इडं आहे आणि त्यांची बरेच लोक, बरेच भाविक या ठिकाणी दर्शनाला येतात आणि ते नेहमी देवाकडे काही ना काही मागतात किंवा त्यांच्या कुटुंबासाठी किंवा स्वतःसाठी काही ना काही स्वार्थी असेल नसेल जे पण. आज मी बाबांना खरंच मनापासून धन्यवाद देतो. यांनी जे कार्य केलं, जे काम केलं आहे, आज त्यांनी अपंगाची जाणीव ठेवून त्यांना जी सायकल आणि जे काही कुबड्या भेट दिल्या त्याबद्दल आम्ही यांच्या मनापासून म्हणजे आभार व्यक्त करतो. आणि नक्कीच बाबांच्या पाठीशी किंवा बाबांसोबत मी किंवा मुकेश साने किंवा आम्ही सगळे प्रतिनिधी त्यांच्यासोबत आहे. त्यांना आम्ही आज शनी मंदिरासमोर, शनिदेवासमोर नक्की सांगतो का बाबा तुम्हाला यापुढे असेच कोणी अपंग किंवा काही गोष्टी असेल, काय अडीअडचणी असेल तर मुकेश भाऊ मी तुमच्या पाठीशी आहे आणि आम्ही वेळोवेळी तुम्हाला मदत करू. शनिदेवासमोर मी तुम्हाला आजही गवाही देतो.
आज या ठिकाणी रामलीला एज्युकेशन सोसायटी आणि न्यू इस्लाम बौद्धिक संस्थेच्या माध्यमातून शनी मंदिरमध्ये आमचे रौंदळ बाबा यांना 2-3 वर्षापासून सायकलची अत्यंत गरज होती. ते माझ्यावर दररोज बोलायचे मला, बाळासाहेब द्या म्हणा सायकल या ठिकाणी असली तर. काल मला स्वतःला सायकल मिळाली, पण मी स्वतः चालू शकत असल्यामुळं मी ती सायकल मला न ठेवता बाबांना आणून दिली. आणि तसेच दुसरे आमचे दिव्यांग बंधू त्यांना बी कुबड्यांची गरज होती, त्या बांधवाला बी आज या ठिकाणी कुबड्या देण्यात येणार आहे. दरवर्षी दर टायमाला आम्ही काही ना काही उपक्रम राबवत असतो, त्याचाच एक भाग म्हणून आज या ठिकाणी सीमाताई हिरे यांचा वाढदिवस बी आता एक 30 तारखेला झाला, त्याचे बी औचित्य साधून या ठिकाणी बाबाला आम्ही ज्या पुढील सायकल आहे ही देऊन संघटनेच्या वतीने त्यांना सप्रेम भेट देण्यात आली आहेत. या ठिकाणी आमचे मार्गदर्शक वजीलाल समाज बुधाजी दादा पानसरे, तसेच हरिभक्तपरायण राधाताई सानप, सिडको मंडळाचे अध्यक्ष रवी पाटील, राजेंद्र जडे साहेब, आमचे कायम सहकार्य करणारे माझे जिवलग मित्र कृषी अधिकारी रणजित आंधळे साहेब आणि आमच्या संघटनेचे सचिव दरगुडे साहेब, परत आमच्या भगिनी विठाबाई पगारे, जानीताई बिरारी आणि या सर्व मंडळातील लोकांनी मला जे कायम सहकार्य करतात, माझ्या आपल्या शनी मंदिर ट्रस्टचे अध्यक्ष काकड बाबा, परत आमचे सोहेल चौधरी मामा, हे मला कायम सहकार्य करत असतात. त्यांच्या सहकार्याने अख्ख्या जास्त या कार्यक्रमाचं मागच्या रविवारचं आणि आजच्या कार्यक्रमाचं जे सहकार्य केलं असेल ते मला चौधरी मामाने केलेलं आहे. ते त्या दिवशी अख्खा कार्यक्रम झाला, सगळे लोक निघून गेले, पण ते इकडं थांबून सगळं मंदिराच्या खुर्च्या बिर्च्या सगळं लाऊडस्पीकर सगळं त्यांनी परत अख्खं मंदिर स्वच्छ केलं. तर ते असे आमचे चौधरी मामा मला प्रत्येक टायमाला सहकार्य करतात. अशी त्यांनी मला पुढे सहकार्य करावं हीच मी त्या शनी महाराजाच्या चरणी प्रार्थना करतो आणि संपवतो.
हॅलो, सगळ्यांना नमस्कार. बाळाभाऊ, तुमचं काम बघूनच एवढा अतिशय आनंद होतो की आज ह्या परिस्थितीतून अक्षरशः म्हणजे मी सांगूच शकत नाही, स्वतः अपंग असून आणि स्वतःची सायकल दुसऱ्या अपंगांना देणं म्हणजे खूप आनंदाची बाब आहे. आणि खूप अतिशय बाळाभाऊंचं कार्य म्हटलं की अतिशय उत्साहाने माणूस पटकन घरातून बाहेर निघतं की हा कार्यक्रम बाळाभाऊंचा प्रत्येक वेळेस आम्हाला इतका उत्साहाने आणि इतका आनंदाने आम्ही भरभरून घरातून बाहेर येतो. आणि अक्षरशः तुमच्या कार्यक्रमाला सलाम बाळाभाऊ. अक्षरशः म्हणजे आज तुम्ही त्या अपंग असून दुसऱ्या अपंगांची काळजी घेतात आणि मनापासून सहकार्य करतात आणि त्यांचा कार्यक्रम असा इथून पुढे जावा आणि त्यांच्या बहिणीची साथ त्यांच्या पाठीशी राहू, एवढं बोलून दोन शब्द.
नमस्कार, मी राजेंद्र जडे, भारतीय जनता पार्टी नवीन नाशिक मंडळाचा सरचिटणीस. आज ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते बाळासाहेब घुगे, रंगनाथजी दरगुडे यांनी शनी मंदिरामध्ये आमदार कार्यसम्राट आमदार सौ सीमाताई हिरे यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून या ठिकाणी जे इथं मंदिरामध्ये एक दिव्यांग बांधव आहेत रौंदळ साहेब, यांना स्वतःची सायकल दिव्यांग स्वतः असताना सुद्धा त्यांनी अर्पण केली, दान केली.
आणि बाळासाहेब घुगे यांनी इथं कुबड्यासुद्धा एका व्यक्तीला दान केलेले आहे. मी आत्तापर्यंत बघत आलो की या समाजामध्ये स्वतः दिव्यांग असून दोघंही पती पत्नी ते दिव्यांग आहेत, परंतु समाजासाठी आपण काहीतरी देणं लागतो अशा उदात्त हेतूने त्यांनी आत्तापर्यंत कार्य करत आलेले आहे. हे सुद्धा त्यांचं कार्य एक महान कार्यामध्ये गणलं जाईल याची मला निश्चित खात्री आहे. यापुढेही त्यांना अशीच कार्य करण्याची परमेश्वर सद्बुद्धी देवो आणि ते निश्चित असे कार्य करीत राहतील याची मला सर्वस्वी खात्री आहे. जय.
बोला.
मी रंगनाथ दरगुडे, रामलीला एज्युकेशन सोसायटी सचिव. आजच्या या शुभप्रसंगी सर्वात प्रथम मारुतीराया, त्याचप्रमाणे शनी महाराजांच्या चरणी नतमस्तक होऊन आज इथे श्री बाळासाहेब घुगे व यमुनाताई घुगे या दिव्यांग दाम्पत्यांनी शनी महाराज मंदिराच्या बाबा यांना, रौंदळ बाबा यांना आज ते स्वतः दिव्यांग दाम्पत्य असताना एका दिव्यांगाला त्यांनी त्यांची स्वतःची सायकल दान केली. हे सर्वात मोठं आजच्या दिवसाचं एक सर्व जनतेने, धडधाकट माणसाने त्यांचं घेण्याचं उदाहरण आहे की ते स्वतः दिव्यांग असून जर ते एका दिव्यांगाला मदत करू शकतात तर आपल्यासारख्याने किती लाजावं आणि किती त्या दिव्यांगाची सेवा करावी तेवढी कमी पडेल. एवढंच आज मी इथे नमूद.